शिये तालुका करवीर येथील शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, जिल्हा परिषद माजी सदस्य बाजीराव पाटील नाना आणि शिये तालुका करवीर येथील सर्वपक्षीय कृती समिती यांच्या वतीने महावितरण कंपनी कनिष्ठ अभियंता श्री गावडे यांना शिये गावात महावितरण कंपनी यांच्या वतीने स्मार्ट मीटर बसवण्याचा एक सपाटाच लावला आहे. हे स्मार्ट मीटर गोरगरीब जनतेला न परवडण्यासारखे असल्याने शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे आणि जिल्हा परिषद माजी सदस्य बाजीराव पाटील नाना आणि शिये गावातील वीज ग्राहक यांच्या वतीने महावितरण अधिकारी श्री गावडे यांना या स्मार्ट मीटर न बसवण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. यामध्ये आंदोलक आणि पोलीस यांच्यात चांगली झटापटी झाली. ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी महावितरणच्या कंपनीच्या दारातच झोपून आंदोलन केले. जोपर्यंत स्मार्ट मीटर बसवलेले काढत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलक इथून हलणार नाही अशी भूमिका घेताच महावितरण कंपनीचे अधिकारी यांचे धाबे दणाणले. या मोर्चाचे नेतृत्व दयानंद कांबळे, जयसिंग पाटील, पांडुरंग मगदूम, बाबासाहेब गोसावी, जयसिंग पाटील, उत्तम पाटील, बाळासाहेब युवराज शेलार वडणगेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. महावितरण कंपनीचे अधिकारी श्री गावडे यांनी आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून यातून मार्ग काढू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी तुम्ही जर नाही मीटर काढले तर आम्ही लाईट बिल भरणार नाही आणि महावितरण कंपनीला शेतकरी संघटनेच्या वतीने व सर्वपक्षीय कृती समिती यांच्या वतीने महावितरण कंपनीसमोर उपोषण बसण्याचा इशारा ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी दिलाय. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम खोडके, वडणगे, तालुका करवीर.
स्मार्ट मीटर बदललीच पाहिजेत,
बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे.
स्मार्ट मीटर बदललीच पाहिजे,
बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे.
जुने मीटर घातलीच पाहिजेत,
घातलीच पाहिजे, घातलीच पाहिजे.
जुने मीटर लावलीच पाहिजेत,
लावलीच पाहिजे, लावलीच पाहिजे.
स्मार्ट मीटर बदलणाऱ्या महावितरणचा स्मार्ट मीटर बदलणाऱ्या महावितरणचा जुने मीटर काढणाऱ्या महावितरणचा जुने मीटर काढणाऱ्या महावितरणचा पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचा चोर है, चोर है,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. एमएसईबी चोर है,
चोर है, चोर है,
एमएसईबी चोर है.
या पुढे म्हणा.
परवानगीशिवाय मीटर काढणाऱ्या महावितरणचा धिक्कार असो. परवानगीशिवाय मीटर काढणाऱ्या महावितरण कंपनीचा धिक्कार असो.
बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे.
स्मार्ट मीटर बदललीच पाहिजे,
बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे.
स्मार्ट मीटर बदललीच पाहिजे.
आज आपण बोला बोला आज थांबा, थांबा. आज आमच्या ऐका, जा पुढे या. दिसते का सगळं? जरा पुढे या.
पुढे दादा, पुढे.
आज आमच्या शिये गावामध्ये महावितरण कंपनीने बेकायदेशीररित्या कोणताही आदेश नसताना स्मार्ट मीटर ही बसवलेली होती. सदरची स्मार्ट मीटर ज्या त्या ग्राहकानं इथं आणून जमा केलेली आहेत आणि ते आम्ही स्मार्ट मीटर ज्या ग्राहकांना आणून इथं ठेवलेले आहेत ते आज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत की अशा पद्धतीने आमच्या गावातल्या ग्राहकांनी स्मार्ट मीटर स्वतः काढून इथं आणून जमा केलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने जिल्ह्यामध्ये जिथं जिथं स्मार्ट मीटर बसवलं जाईल त्या त्या ग्राहकांनी स्वतः आणून एम एस सी बीमध्ये स्मार्ट मीटर जमा करावं. कारण स्मार्ट मीटर बसवण्यासाठी एम एस सी बीनं त्या जे काही अनोळखी व्यक्ती येतात मीटर बदलण्यासाठी त्या व्यक्तींना कोणताही आदेश, लेखी आदेश दिलेला नाही आणि त्यामुळे जिथं जिथं स्मार्ट मीटर बसवल्यात ते सर्व बेकायदेशीर स्मार्ट मीटर बसवल्यात. आणि जर ह्या बे एम एस सी बीचा हा अंदाधुंदी कारभार थांबवायचा असेल तर Kolhapur जिल्ह्यातील सर्व वीज ग्राहकांनी जर स्मार्ट मीटर तुमचं बसवलं असतील तर ज्या त्या एम एस सी बीच्या कार्यालयात रितसर आणून द्यावी आणि रितसर तिची पोच घ्यावी आणि जुनं मीटर आणून बसवावं असं त्यांना सांगावं, एवढीच आमची तुम्हाला सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
आज या यांची पोच घ्या मीटरांची.
बोला
शेतकरी संघटनेचे आज जिल्हाध्यक्ष
सर्वपक्षीय
माणिक शिंदे यांनी सर्व पक्षीय शेगावचे सर्वच ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सर्वच गावकरी आणि सर्वच वीजधारक आज एम एस सी बीवरती त्यांनी एक मोर्चा आणलेला आहे की त्यांच्या गावामध्ये जे स्मार्ट मीटर बसवण्याचा एक एम एस सी बीचा सपाटा लावलेला आहे त्या विरोधात हा मोर्चा यांनी एक निवेदन देण्यासाठी आलेला आहे.
ग्रामपंचायत.
माझ्याबरोबर आज Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे आणि सर्व पक्षीय बाजीराव पाटील नाना, जिल्हा उपाध्यक्ष शिवसेना बाबासाहेब गोसावी, मगदूम साहेब जयसिंग पाटील सर्वच आपल्याबरोबर मान्यवर आहेत.
बाजीराव पाटील, बाजीराव जिल्हा उपाध्यक्ष शिवसेना शिवसेना बास
मी वकील साहेब तुम्हाला विचारतोय की जेणेकरून तुम्ही हे आंदोलन करण्याचा आणि ह्या एम एस सी बीच्या माध्यमातून तुम्ही मीटर परत करण्याचा याचा उद्देश काय?
ही जी काय स्मार्ट मीटर बसवली होती शियामध्ये, ही कुठलाही आदेश एम एस सी बीनं अनोळखी व्यक्तींना दिला नव्हता. ती अनोळखी व्यक्ती बेकायदेशीरपणे घरात कोण नसताना जाऊन तिथंच मीटर बसवत आहेत. आया बहिणींना चुकीचं सांगत आहेत की तुमच्या मालकाने मीटर बदलायला सांगितलंय. मान संध्याकाळी मालक घरला आल्यानंतर मालकाला समजतं की मीटर बदलून गेलेले आहेत. अशा पद्धतीनं महावितरणनं अनोळखी व्यक्तीद्वारे कोणताही समुचित आयोगाचा आदेश नसताना, राज्य नियामक आयोगाचा आदेश नसताना परस्पर मीटर अनोळखी माणसाद्वारे बसवलेले आहेत आणि हे सर्वशी चुकीचं आहे. वीज अधिनियम कायद्याला धरून नाही. त्यामुळं या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून जे काय अदानीची कंपनीची जी लोकं आहेत ती येऊन परस्पर बसवत आहेत आणि ह्या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आज आमच्या शियातल्या लोकांनी, ज्या त्या वीज ग्राहकांनी स्वतः ही आपण मीटर काढून इथं आणून जमा केलेले आहेत आणि ते मीटर आम्ही आज आम्ही तुम्हाला सगळ्यांना दाखवत आहोत.
Satark Live News मी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम गोडके, वडणगे, तालुका करवीर.